नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला अपूर्वाची जी अपूर्ण इच्छा राहिली होती ती आता तुम्हाला पूर्ण होताना दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की मागील भागामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की अपूर्व आणि शशांकचं 4 महिने लग्न लांबणीवर पडलं होतं, परंतु कुकीने एका अधिकाऱ्याला आणून अपूर्व आणि शशांकचं लग्न घरामध्येच कोर्ट मॅरेज म्हणून केलेलं आहे आणि हे लग्न एकदम साध्या पद्धतीने झालेलं आहे. शशांकला खरं तर हे लग्न असं मान्य नसतं, परंतु अंजली वर्तक अपूर्वाला घरी घेऊन जाण्यासाठी आलेले असते आणि म्हणूनच त्याने आणि अपूर्वाने असं लग्नाला होकार दिला. खरं तर शशांकला अपूर्वाची इच्छा पूर्ण करायची होती. अपूर्वाला हे लग्न खूप थाटामाटात आणि सगळ्या लग्नाच्या विधीनुसार हे लग्न करायचं होतं, पण ते होत नाही. परंतु आता शशांक आणि सगळे मिळून अपूर्वाची ही इच्छा तुम्हाला पूर्ण करताना दिसणार आहे. येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला कौशिकला गुरुजीमार्फत सगळं सत्य कळतं आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी अपूर्व आणि शशांकचं सगळ्या विधीनुसार लग्न करायचं असं सगळेजण ठरवतात आणि त्यानुसारच आता येणाऱ्या भागामध्ये अपूर्व आणि शशांकचं लग्न सगळ्या विधीनुसार होणार आहे आणि या निमित्ताने अपूर्वाची असणारी इच्छासुद्धा पूर्ण होताना तुम्हाला दिसणार आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.